मंडळी, आज मी तुम्हाला डार्क सर्कल्सवरचे काही घरच्या घरी करता येण्यासारखे खात्रीशीर असे उपाय सांगणार आहे. डार्क सर्कल्सचा एक शॉर्ट व्हिडिओ मागे मी पोस्ट केला होता बघा, त्यामध्ये आपण डार्क सर्कल्स कोणकोणत्या कारणांमुळे होऊ शकतात ते अगदी थोडक्यात पाहिलं होतं. त्यानंतर बऱ्याच जणांनी डार्क सर्कल्सवरचे उपाय सांगा अशा स्वरूपाचे मेसेजेस मला केले होते. त्यामुळेच आजचा व्हिडिओ आपण डार्क सर्कल्ससाठी डेडिकेट करणार आहोत. चला तर मग मंडळी, एक महत्त्वाचं कारण मागच्या शॉर्ट डार्क सर्कलच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं नव्हतं, ते आता नमूद करू इच्छितो. ते म्हणजे बऱ्याच जणांची झोप म्हणावी तशी होत नसते. मंडळी, मागे मी निद्रानाशाच्या व्हिडिओमध्ये झोप ही आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे ते सांगितलं होतं. त्यात मी म्हणालो होतो की रात्री घेतलेली उत्तम निद्रा तुमच्या शरीराची झीज भरून काढत असते. तुमच्या शरीराचं आणि मनाचं रिपेअरिंगचं काम झोपेशिवाय कोणतीच गोष्ट या जगामध्ये करू शकत नाही. पण झोप जर नीट होत नसेल तर ऑब्व्हियसली तुमचं शरीर नकळत झिजत जात असतं. मनावर त्याचा विपरीत परिणाम होऊन चिडचिड, राग अशी लक्षणं दिसू लागतात आणि शेवटी काय होतं, त्याचा एक डोळ्यांनी दिसणारा दुष्परिणाम म्हणजे डोळ्याभोवतीची डार्क सर्कल्स यायला लागतात. काही व्यक्तींमध्ये जास्त कष्ट केल्यावर थकवा खूप जास्त येतो, त्यांच्या शरीरात वात वाढत असतो, त्यामुळे डोळ्याभोवतीचा गडदपणा जास्त वाढलेला दिसतो. आणखी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला स्ट्रेस असेल, चिंता भीती खूप वाढली असेल तुमच्यात, तरीही डार्क सर्कल्स जास्त गडद होऊ शकतात. ही सर्व महत्त्वाची कारणं आपण पाहिली. आता डार्क सर्कल्स कमी व्हावीत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला काही बदल करावे लागतील. पहिला बदल म्हणजे झोप शांत कशी लागेल याकडे लक्ष द्यायला हवं. दुसरा बदल म्हणजे स्ट्रेस फॅक्टर, भीती पूर्ण कमी होईल याकडे आवर्जून लक्ष द्या. त्यासाठी नियमित मेडिटेशन व ध्यानधारणा करायला हवी. तिसरा बदल म्हणजे दररोज नियमित 12 सूर्यनमस्कार तरी घाला. दररोज 3-4 किलोमीटर चालण्याचा व्यायाम करा. चौथा बदल म्हणजे मन नेहमी आनंदी प्रफुल्लित ठेवा. नव्या गोष्टींबद्दल जिज्ञासा असू दे तुमच्यामध्ये आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, ज्याला पॉझिटिव्हनेस म्हणतात. पाचवा बदल म्हणजे मागच्या डार्क सर्कल्सवरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहारातील सगळे अपथ्य टाळा. या जोडीला आपण घरी करता येण्यासारखे अगदी साधे सोपे उपाय पाहूयात. पहिला उपाय सांगतो, तुम्ही जेव्हा कुकरमध्ये डाळ शिजायला ठेवता ना, त्यात काय करायचं, एक हळकुंड ठेवायचं आणि डाळ शिजल्यानंतर हे हळकुंड बाहेर काढून व्यवस्थित कोरडं करून ठेवायचं आणि या हळकुंडाचं दगडावर किंवा गंध उगाळण्याच्या सहानेवर दुधात उगाळून तयार झालेल्या गंधाचं हलकं मसाज रात्री झोपण्यापूर्वी डार्क सर्कल्सवर नियमित करायचं. दुसरा उपाय म्हणजे जस्ट चमचाभर देशी गाईच्या तुपात चिमटीत मावेल एवढं असली केशर घालायचं आणि ते मिश्रण करायचं आणि त्याचं हलकं मसाज त्या मिश्रणाचं डोळ्याभोवती नियमित करायचं. तिसरा उपाय सांगतो, तुम्हाला जायफळ माहीत असेल, आपण श्रीखंडात घालतो ना ते उगाळून, ते जायफळ, हे जायफळ दुधात उगाळायचं, गंध तयार करायचा आणि त्याचा लेप डोळ्याभोवती नियमित दररोज लावायचा. हा उपाय केल्यास डार्क सर्कल्स लवकर कमी होतात.
चौथा उपाय अगदी साधा आहे. आयुर्वेद औषधी दुकानात जायचं आणि असली केशरसिद्ध कुंकुमादी नावाचं औषधी तेल मिळतं आणि ते घेऊन यायचं आणि रात्री झोपण्यापूर्वी या तेलाचं हलकं मसाज डोळ्याभोवती करायचं. असा मसाज तुम्ही नियमित केल्यास डार्क सर्कल्स हळूहळू कमी होतात. हे सर्व झालं बाहेरून लावण्याविषयी, परंतु त्याबरोबर आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात अनंतमूळ वनस्पतीचं चूर्ण मिळतं, ज्याला सारिवा पण म्हणतात. ते 100 ग्रॅम घेऊन या आणि दररोज सकाळी सायंकाळी हे चूर्ण एक एक चमचा तूप आणि खडी साखर किंवा दूध किंवा नसेल काही तर कोमट पाण्यासह पोटातून 3 महिने तरी नियमित घ्या. त्यामुळे रक्तातला वात आणि पित्त कमी होऊन डार्क सर्कल्स लवकर कमी होतात. स्ट्रेस फॅक्टरमुळे जर डार्क सर्कल्स आली असतील तर आधी सांगितल्याप्रमाणे पहाटे लवकर उठून नियमित मेडिटेशन करायचं, सूर्यनमस्कार घालायचे, चालायला जायचं, या गोष्टी दररोज नियमित करायच्याच. पण त्या जोडीला स्ट्रेसनील, ब्राह्मी सिरप आणि मानसमित्र वटकम ही औषधं सेवन करायची. ही सर्व औषधे मनावर, बुद्धीवर खूप छान काम करतात, मनाची ताकदही वाढवतात आणि विशेष म्हणजे या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला शांतही झोप लागायला लागते. स्त्रियांना डार्क सर्कल्स बरोबर अंगावरून कमी जाणं, जास्त जाणं, पाळी अनियमित असणं अशा पाळीच्या बऱ्याच तक्रारी पाहायला मिळतात. तर ह्या तक्रारी आधी नीट करून घ्याव्या लागतात. अशा तक्रारीमध्ये शक्यतो हार्मोनल इम्बॅलन्स पाहायला मिळतो. त्यासाठी व्यवस्थित आयुर्वेद ट्रीटमेंट घेऊन हे हार्मोन्स नॅचरली बॅलन्स करायला लागतात आणि ते झाले की आपोआपच डार्क सर्कल्स कमी होतात. शरीराच्या आजारांमुळे किंवा इतर कारणामुळे झीज जास्त होऊन डार्क सर्कल्स आली असतील तर च्यवनप्राश, रसायन चूर्ण यासारखी औषधे सकाळी 80 पोटी काही महिने घ्या. त्यामुळे तुमच्या शरीराची झालेली झीज भरून निघेल व डार्क सर्कलसुद्धा कमी होतील. हे सर्व करत असताना एक गोष्ट कधी लक्षात असू देत, ती म्हणजे तूप खाल्ल्यावर लगेच रूप कधी येत नसतं. त्यासाठी काही महिने या सर्व गोष्टी नियमित करत राहा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. एक ताजा कलम सांगतो. वय वाढल्यामुळे किंवा अनुवंशिकतेमुळे डार्क सर्कल्स आलेली असतील तर ती बऱ्याच वेळा बरी होण्यास अवघड असतात. त्यात अनुवंशिकतेमुळे होणाऱ्या डार्क सर्कल्समध्ये थोडा बहुत फरक पडतोय, पण वय वाढून झालेली डार्क सर्कल्स कमी होताना दिसत नाहीत. आता इथेच आपण थांबूयात. पुन्हा लवकरच भेटूयात नवा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.